श्री क्षेत्र रिद्धपूर तीर्थस्थळ निधी अंतर्गत महानुभाव पंथीय तीर्थस्थळ विकासाच्या कामाबाबत विभागीय आयुक्त अमरावती यांना श्री गोविंद प्रभू तीर्थस्थान सेवा समिती रिद्धपूर तर्फे देण्यात आला. श्री क्षेत्र रिद्धपूर येथे महानुभाव पंथीयांची तीनशे मंदिर आहेत. तसेच वर्षभरात तीन वार्षिक मोठ्या यात्रा येथे भरतात, ज्यामध्ये साधारणतः चाळीस ते पन्नास लाख भाविक संपूर्ण भारतभरातून येथे येतात. त्यामुळेच तीर्थस्थळ विकासकृती आराखड्यातील विकास निधीचा पहिला टप्पा मंजूर होऊन काम ऐंशी टक्के झाले आहे. संपूर्ण निधी हा बावीस कोटी पंचवीस लाख रुपये मंजूर होता. कामाकरिता मंजूर निधीतील उर्वरित रक्कम बारा कोटी पस्तीस लाख रुपये लवकरच मिळण्यात यावे. त्यानंतर बरीचशी कामे कृती आराखड्यानुसार यातील शिल्लक आहे. याबाबत प्रस्ताव देण्यात यावा. या निधीतून शेगावच्या धर्तीवर थीम पार्कच्या उभारणीचे काम अंतिम टप्प्यात असून या थीम पार्कसाठी आतापर्यंत दहा कोटी रुपये खर्च करण्यात आला असून निधी अभावी हे काम रखडण्याची शक्यता आहे. सदरचा प्रस्ताव सादर करताना रिद्धपूर तीर्थस्थळ विकास कृती आराखड्यामध्ये समाविष्ट असणाऱ्या महानुभाव पंथाचे तीर्थस्थळ असणारेच कामे घेण्यात यावी. यामध्ये मराठी भाषेच्या निर्मिती स्थळाचे वाजेश्वरी मंदिर परिसर सौंदर्यीकरण करणे, मुख्य मंदिर राजमठ परिसर येथे राऊळ अध्ययन केंद्राचे काम करणे, तसेच वाहन पार्किंग करणे, वानखडेपुरा येथील बौद्ध स्तूप इतर कामे रिद्धपूर येथे तीर्थक्षेत्र विकास कृती आराखड्यात समाविष्ट असल्याने व्हावी. तसेच आजूबाजूच्या परिसरातील गावे दाभेरी, आखतवाडा, काटपूर, काटसूर, माधान, मातुळग्राम, कोळविहीर, पाचोड, जालनापूर येथे महानुभाव पंथीयांची मंदिरे आहेत. त्यामुळे गावातील विकासाच्या दृष्टीने कामे होणे गरजेचे आहे. विकास कृती आराखड्यात असलेले काम प्राधान्याने करावेत अशी मागणी गोविंद प्रभू तीर्थस्थळ सेवा समितीने केली आहे.
येथील विकास कृती आराखड्यासाठी मागच्या सरकारने पावणे तीनशे कोटी रुपये मंजूर केलेले होते. त्यानंतर या वर्षात मागच्या सतरा ते अठरा या सालामध्ये त्यापैकी बावीस कोटी पस्तीस लाख रुपये श्री क्षेत्र रिद्धपूरला मिळाले आणि पाणी पुरवठ्यासाठी दहा कोटी रुपये मिळाले होते. बावीस कोटी पस्तीस लाखातून सर्व कामं गावातील रस्ते झालेले आहेत आणि थीम पार्कसुद्धा हा शेवटच्या टप्प्यात आहे. परंतु त्यामध्ये बावीस कोटीपैकी फक्त दहा कोटी रुपये शासनाने ब्याऐंशीला पाठवलेले आहेत. बारा कोटी पस्तीस लाख रुपये उर्वरित आहेत. आम्ही बरेचदा विनंती अर्ज दिलेले आहेत. स्वतः मुख्यमंत्र्याशी भेटून त्यांनासुद्धा ही कल्पना दिलेली आहे की अगोदर बारा कोटी पस्तीस लाख रुपये श्री क्षेत्र रिद्धपूर तीर्थस्थळ विकास कृती आराखड्याला द्यावेत आणि नंतर तदनंतर श्री क्षेत्र रिद्धपूरमध्ये विकास कृती आराखड्यामध्ये जे जे तीर्थस्थळ गावे टाकलेले आहेत त्यावरसुद्धा निधी देण्यात यावा, असे वारंवार आम्ही शासनासोबत पाठपुरावा करत आहोत, परंतु शासन सुस्त असल्यामुळे ते मागचे बारा कोटी पस्तीस लाख रुपये न आल्यामुळे नवीन कृती नवीन प्रस्ताव दिला तरी तो मंजूर होऊ शकत नाही, हे आम्हाला कल्पना आहे. म्हणून शासनाला ग्रामविकास मंत्री आणि सरकार यांना, आमची अर्थमंत्री अजितजी पवार यांना एक विनंती आहे की त्यांनी थिंक पार्काचं काम हे शेवटच्या टप्प्यात आहे, सुंदर झालेलं आहे, परंतु त्या ठेकेदाराचे बारा कोटी पस्तीस लाख रुपये अटकल्यामुळे ते काम थंड बस्त्यात आहे. म्हणून उर्वरित निधी देऊन बारा कोटी पस्तीस लाख रुपये देऊन त्यानंतर जे काही पाच पन्नास कोटी रिद्धपूरचा पुन्हा आम्ही प्रस्ताव पाठवायला सांगितलेला आहे. प्रशासनाने त्याची दखलही घेतलेली आहे. कृती आराखडा तयार झालेला आहे, प्रस्ताव तयार झालेला आहे, ते सुद्धा आम्हाला या सरकारने द्यावे असे नम्र विनंती करतो. आणि या विकासकृती आराखड्यामध्ये जे महानुभाव पंथाचे श्री चक्रधर स्वामी आणि श्री गोविंद प्रभूचे चरणकरा चरणांकित स्थाने आहेत तेच आम्ही त्या कृती आराखड्यामध्ये घेतले आहेत. ते गावे असे आहेत: मातुळ ग्राम आहे, काटसूर आहे, त्याच्यानंतर दाभिरी आहे, सालबर्डी आहे आणि वडनेर भुजंग आहे, अष्टमा सिद्धी आहे. असे महत्त्वाचे आमचे जे ठिकाणे आहेत दहा बारा, माता खिडकी आहे, अशा ठिकाणी तो निधी देण्यात यावा ही आमच्या श्री गोविंद प्रभू तीर्थस्थान सेवा समितीची नम्र विनंती आहे.
एजाज खान, Vidarbha news, Ridhapur.